शहाद्यातील स्टेट बँकपासून मोहिदा चौफुली मोहिदा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. या खड्ड्यांमुळे रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती. या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी केली होती. याबाबत प्रश्नचिन्ह न्यूजनेही अनेक वेळा वृत्त प्रकाशित केलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन संबंधित विभागानं तातडीनं रस्त्याचं काम सुरू केलंय. मोहिदा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे रस्त्यावरून वाहन चालवणंही अवघड झालंय. खड्ड्यांमुळे रस्त्यावर दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत. या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी शहादेकरांनी संबंधित विभागाला केली होती, परंतु संबंधित विभागाकडून याकडे दुर्लक्ष केलं गेलं. याबाबत प्रश्नचिन्ह न्यूजनं वेळोवेळी वृत्त प्रकाशित केलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन संबंधित विभागानं रस्त्याचं काम हाती घेतलंय. सध्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून वाहनधारकांनी प्रश्नचिन्ह न्यूजचं समाधान व्यक्त केलंय. अनेक वाहनधारकांनी प्रश्नचिन्ह न्यूजचे आभार व्यक्त केले.
बऱ्याच दिवसापासून हा रस्ता खराब होता. प्रश्नचिन्हाने ताबडतोब न्यूज दिल्यानंतर रस्त्याचे काम ताबडतोब चालू झालं. त्यामुळे प्रश्नचिन्हाचे धन्यवाद, आभार आहे.
रस्ता पहिले खराब होता. प्रश्नचिन्हाने बातमी टाकली, ते रस्ता व्यवस्थित झाला.
पहले बहुत पुराना पहले रास्ता खराब था. अभी न्यूज वालों ने न्यूज पे डाला तो रास्ता का काम चालू हो गया.
मोजाचा रास्ता पूर्ण खराब था. अभी न्यूज वालों ने न्यूज बातमी डाली तो रास्ते का काम चालू हो गया.